आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अवैध वाहतूक करणारा डंपर जप्त. शिंदखेडा तहसील भरारी पथकाची धडक दमदार कारवाई. शिंदखेडा तालुक्यात सुरू असलेल्या अवैध वाळू वाहतुकीवर अंकुश ठेवण्यासाठी तहसील प्रशासनानं कंबर कसली आहे. याच अनुषंगानं 5 डिसेंबर शुक्रवार रोजी रात्री 11:30 वाजता भरारी पथकानं मौजे वाघाडी बुद्रुक ते बाबळे रस्त्यावर मोठी कारवाई करत अनधिकृत वाळू वाहतूक करणारा एक डंपर जप्त केला आहे. भरारी पथकानं अचानक केलेल्या या धाडीत MH 2 ER 5295 या क्रमांकाचा निळ्या रंगाचा डंपर वाळूसह पकडण्यात आला असून आता प्रशासनाच्या या कारवाईमुळे तापी नदीपात्रातून अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांमध्ये मोठी घबराट निर्माण झाली आहे. सदर कारवाईनंतर डंपर मध्यरात्री 1:30च्या सुमारास नरडाणा पोलीस स्टेशन इथं पुढील कारवाईसाठी जमा करण्यात आलाय. जप्त केलेला हा डंपर कुंडाणे येथील राहुल विश्वास पाटील यांच्या मालकीचा असल्याची माहिती भरारी पथकानं दिली आहे. सदर कारवाई शरद मंडलिक, उपविभागीय अधिकारी शिरपूर यांच्या आदेशानं नितीन कुमार देवरे, तहसीलदार शिंदखेडा यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाई कामी पथकातील कर्मचारी मंडळ अधिकारी मनोज गोसावी, ग्राम महसूल अधिकारी VS Sonawane, ग्राम महसूल अधिकारी DV Baviskar, ग्राम महसूल अधिकारी मनोज साळवे, ग्राम महसूल अधिकारी प्रशांत खैरनार, ग्राम महसूल अधिकारी पंकज अहिरराव, ग्राम महसूल अधिकारी शुभम गोडे, जितेंद्र गिरासे, राहुल महसूल सेवक चेतन देसले, पंकज पाटील, पोलीस पाटील सोंडले व पोलीस पाटील मुखटी हे कर्मचारी सदर कारवाई कामी उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.